जरा वेगळी बातमी. हल्ली रोजचं वर्तमानपत्र वाचायला मला तशी भीतीच वाटते. हल्ले, खून, शिरकाण, सरकार टिकवण्या पाडण्याचे शर्थीचे प्रयत्न, आरोप, आयोग, चौकशी, निषेध, संचारबंदी, दगडफेक हेच तर वाचायला लागतं. या बातम्यांचे मथळेही दचकवतात, घाबरवतात, निराश करतात. पण परवा एक बातमी वेगळीच होती. तीही पहिल्याच पानावर. भडक आणि कर्कश बातम्यांच्या त्या गर्दीत उठून दिसली. एका कॉलेजात म्हणे एक सुंदर प्राध्यापिका शिकविते. तिच्या सौंदर्याची सर्वत्र चर्चा होती. त्या चर्चेमुळे वाटलेल्या कुतूहलामुळे असेल किंवा तिला डोळे भरून पाहण्याची अनावर इच्छा झाल्यामुळे असेल, पण एक विद्यार्थी, होय विद्यार्थीच, प्राध्यापक किंवा प्रिन्सिपल नव्हे, चक्क कॉलेजच्या छपरावर गेला आणि ती सुंदर, देखणी, व्हेरी ब्युटिफुल वगैरे प्राध्यापिका शिकवत होती त्या वर्गाच्या छपरांची कौलं काढून त्याने प्राध्यापिकेला निरखून पाहण्याचा प्रयत्न चालवला. त्या प्रयत्नात विद्यार्थ्याच्या धसमुसळेपणामुळे असेल किंवा सौंदर्याच्या साक्षात्कारानं स्तिमित होऊन तो थरथरल्यामुळे असेल, पण एक कौल शिकवणाऱ्या त्या प्राध्यापिकेच्या शेजारी पडलं. तिनं दचकून वर पाहिलं तर वाकून पाहणारा चेहरा दिसला. ती बिचारी घाबरून रडत स्टाफरूममध्ये गेली. इतर विद्यार्थी छपरावर चढले तरी तो मघाचा कौलांवरचा विद्यार्थी अवाक होऊन बसला होता. त्यानं म्हणे प्राचार्यांना खरं खरं सगळं सांगितलं. म्हणजे प्राध्यापिकाबाईंना पाहायला वर गेलो, तिथून डोकावून पाहण्याचा प्रयत्न केला वगैरे वगैरे. वाचकहो, ही बातमी इथली, मुंबईतली नाही. नाहीतर लगेच आजूबाजूच्या कॉलेज विद्यार्थ्यांकडे चौकशी कराल, कुठल्या कॉलेजात अशी सौंदर्याची खाण शिकवते म्हणून. आपल्या महानगरातल्या कॉलेजात कुठली आलीयत कौलं नि बिवलं? बातमी आहे गोव्यातली. कॉलेज मडगावमधलं. वर्तमानपत्रही तिथलंच, गोमंतक. आधी ही बातमी गंमत म्हणून वाचली खरी. इतर अक्राळ विक्राळ बातम्यांमध्ये ती तशी निर्धोक वाटली. पण मग अचानक विचार आला मनात. छपरांवरची कौलं काढून सुंदर मुलींना, त्यात विद्यार्थिनी आल्याच, निरखण्याची फॅशन किंवा लाट तर निर्माण झाली नसेल किंवा होणार नसेल?
बघता बघता ती लाट इथं मुंबईत येऊन तर फुटणार नाही? इथं कौलं नसतील, पण गोव्यात नाहीयेत तशा मुंबईत अगदी जवळजवळ चिकटून इमारती तर आहेत. समजा कीर्ती, SIS, KC, Jai Hind या कॉलेजेसच्या समोर किंवा शेजारच्या इमारतीच्या गच्चीवरून असा एखादा सौंदर्याचा उपासक बायनाक्युलर घेऊन वाकून उभा राहिला तर वर्गात लेक्चर ऐकणाऱ्या मुलींनी आणि शिकवणाऱ्या प्राध्यापिकांनी अभ्यासात लक्ष द्यायचं कसं? उद्या रुईया कॉलेजजवळच्या गुलमोहराच्या झाडाजवळ एखादा घायाळ मजनू चढला, चिकाटीनं वर सरकत सरकत शेंड्याकडल्या फांदीपर्यंत आला तर खिडकीजवळच्या विद्यार्थिनीचं लक्ष आणि चित्त विचलित नाही होणार? आमच्या समोर राहणाऱ्या प्राध्यापक, आता निवृत्त, मंगेश बोरकरांकडे मी ही शंका बोलून दाखवली. बोरकर गोव्याचेच असल्यामुळे त्यांना मडगावच्या त्या घटनेचं गांभीर्यही विचारलं. ते म्हणाले, तुम्ही म्हणता ते खरं आहे. ही लाट मुंबईत येऊ शकेल. विद्यार्थ्यांना जे अनेक उपदेश करण्यात येतात त्यात गिर्यारोहण करा, उंच चढा, पक्षी निरीक्षण करा असंही सांगण्यात येतं. बोरकरांच्या मते त्या मुलानं तेच केलं. धन्यवाद.